ऋषिकेश सारखा आणि विशाल सारखा जर एखादा पैलवान घरात असला तर शेजाराची काय हिंमत आहे बांधटोकराची? हो, ऋषिकेशच्या मांड्या बघा, मांड्या काय त्याच्या मांड्या हो? आपल्या पोराच्या मांड्या बाजारातल्या भेंड्या. दोन्ही पैलवान इंजुरीतून आताच बरे झाले आहेत. दोस्ती दोस्ती आणि कुस्तीत कुस्तिया अतिशय तुल्यबळ लढत आहे. कॅमेरामॅन अल्ताफ पटेल, युट्यूबर अल्ताफ कुठे गेला? अतिशय चांगलं काम केलं तो क्षण ठेपण्यासाठी. त्या पोरांना माणसाचं शरीर आणि वाघाचं काही जाय. मानवी वाघ सिंहाची झुंज चालवली आहे. टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. हरी काका ठोंबरे सलामीसाठी मान्यवर या काही लोक, बाळू असतात दरेगावकर, अंगाजी पाटील, अनेक मान्यवर मंडळी. चला जरा करत या, चला जरा
चला समोर.
सलामीसाठी ही विजय सलामी एक नंबरच्या कुस्तीच्या दोन्ही पैलवान आपलीचा. बोल बजरंग बली की जय करेगा. अतिशय चांगली कुस्ती, एक नंबरची कुस्ती. मानवी वाघ सिंहाची झुंज चालवली. एक से बढ़कर एक पहलवान लड़ले. ओ मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. वाजवणारे बंद करा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान चाहिए. ही हौसला इरादा बुलंद ठेवणारी पोरात. बन मनगट मेंदूचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती आहे. बल आणि बुद्धीचा शाश्वत उपयोग म्हणजे कुस्ती आहे. एक नंबरची तगडी कुस्ती आहे. ताकदीचा अंदाज हिऱ्याचं काम चालू केलेलं आहे. शबास ऋषिकेश आणि शबास विशाल कापसे. महाराष्ट्राच्या कीर्ती मुकुटातले ही अस्सल हिरे आणि मानाचे तुऱ्यात भावी महाराष्ट्र केसरी म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. हेची दान निघा देवा, तुझा वितरण व्हावा, गुण गाईन आवडी इथं सर्व माझी जोडी.
हॅलो, सर्व बाहेर जाऊन आलेल्या पैलवानांचं या आखाडा कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आपलं सर्वांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आपण जे सहकार्य केलं त्याबद्दल. एक सूचना आहे, पंच कमिटीने जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम अति महत्वाचा आहे. तरी आखाडा संपल्यानंतर कोणीही वशिला लावू नये, कोणाकडे पैसे मागण्याची हे करू नये. जो कोणी वशिला करत असेल त्याने ते स्वतः पैसे देऊन टाकणे. कोणीही पैलवान आमच्याकडे घेऊन येऊ नये, हा पंच कमिटीचा निर्णय असेल. याची सर्व पैलवानांनी नोंद घ्या. सर्व पैलवानांच्या कुस्त्या झालेल्या आहे, सर्वांना हे केलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद आपलं सर्वांचं.
अरे टाळ्या करा, टाळ्या करा, टाळ्या करा. दोन्ही पैलवान आपलीच आहे. आता पहिल्या पुढे
चल रहा है, चल रहा है.
जय.